रोज तोच तोच nashta खाऊन कंटाळा येतो, रोज तीच इडली तोच उपमा नको वाटतं. तर मग इडली उपम्यापेक्षा काहीतरी नवीन आणि वेगळं खायची इच्छा झाली असेल तर हा nashta तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. फक्त एक वाटी रव्यापासून इतका ताट भरून nashta झालेला आहे. बनवायला सोपा आहे, खायला एकदम टेस्टी आहे आणि तितकाच पोटभरीचा आणि पौष्टिकसुद्धा आहे. हा झटकीपट nashta बनवण्यासाठी आपल्याला सर्वात आधी लागणार आहे एक मिक्सरचं भांडं. या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला एक वाटी रवा घालायचा आहे. तर रवा कुठला, लहान किंवा मोठा कुठलाही रवा इथे चालणार आहे. तर इथे मी झिरो नंबरचा एक वाटी रवा घेतलेला आहे. वाटीची साईज आपल्या गरजेनुसार लहान किंवा मोठी ठरवायची आहे. सारख्याच वाटीने अर्धी वाटी ताजं दही घातलेलं आहे. हलकंसं आंबट असेल तरीही चालणार आहे. आता सारख्याच वाटीने एक वाटी मी यामध्ये पाणी घालणार आहे. तर हे प्रमाण या नाश्त्यासाठी अगदी करेक्ट आहे. त्याचबरोबर पोहे खाण्याचा किंवा nashta खाण्याचा जो चमचा असतो त्याने भरून इथे एक चमचा बेसन घातलेला आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता यामध्ये आपला nashta एकदम सॉफ्ट आणि स्पॉन्जी होण्यासाठी यामध्ये अगदी छोटा चमचा खायचं तेल घालायचं आहे. रोजच्या वापरातलं कुठलंही तेल खात असाल ते इथे वापरायचं आहे. या साहित्याबरोबर आपल्याला एक चमचा साखरही घालायची आहे. साखर घालणं राहून गेलं होतं, त्यामुळे मी एकदा मिक्सरला फिरवून पुन्हा साखर घातलेली आहे. तर काही हरकत नाही, आत्तासुद्धा आपण साखर घालू शकतो. साखर घालून बंद चालू बंद चालू करत आपल्याला हे मिश्रण छान वाटून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता याची फाईन अशी पेस्ट तयार झालेली आहे. बॅटर पाहू शकता छान स्मूथ झालेलं आहे. आत्ता जरी हे पातळ वाटत असलं तरी हे थोड्या वेळाने रवा असल्याकारणाने छान फुलतं. साधारण एक मिनिटभर आपण याला फिरवून घेतलेलं आहे. आता एका वाडग्यामध्ये याला ट्रान्सफर करूया. याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता अशी स्मूथ ठेवायची आहे, ना जास्त पातळ ना जास्त घट्ट. आता हे बॅटर आपल्याला मुरवण्यासाठी, आंबवण्यासाठी किंवा रेस्ट करायला अजिबात ठेवायचं नाही. झटकीपट आपल्याला हा nashta बनवायचा आहे. तर इथे मी सोडाच्या ऐवजी इथे इनो घेतलेला आहे. तर इनो नसेल तर या ठिकाणी तुम्ही सोडा वापरला तरी चालणार आहे. तर एक हिरव्या रंगाचं जे पाऊच असतं ते मी इथे वापरत आहे. तर त्यातलं फक्त मी अर्धा चमचा इतका इनो घेतलेला आहे. तर आपल्या क्वांटिटीनुसार इथे इनोचा वापर करायचा आहे. तर एवढ्या बॅटरसाठी अर्धा चमचा इनो पुरेसा आहे. अर्धा पाऊच मी ठेवून दिलेला आहे नेक्स्ट रेसिपीसाठी. आता एका दिशेने आपल्याला छान याला फिरवून घ्यायचे आहे. कमीत कमी अर्धा मिनिटासाठी याला छान फेटून घ्यायचं. आणि आता पाहू शकता बॅटर छान फुललेलं आहे. गॅसवर एक नॉनस्टिक पॅन ठेवलेला आहे आणि यामध्ये अगदी अर्धा चमचा इतकं तेल घालायचं आहे. तेल थोडंसं पॅनमध्ये आपण पसरून घेऊया. पॅन आणि तेल छान गरम झालेलं आहे. आपल्या गॅसला दोन शेगड्या असतात, एक मोठ्या आचेची आणि एक लहान आचेची. जी लहान आचेची शेगडी आहे त्यावर हा मी पॅन ठेवलेला आहे आणि गॅस कमीच आहे. आता हे सर्व बॅटर आपल्याला या पॅनमध्ये घालायचं आहे.
पॅनमध्ये बॅटर ओतल्यानंतर याला थोडंसं एकसारखं पसरून घ्यायचं, म्हणजे कुठे जाड कुठं पातळ असं नको व्हायला, यासाठी थोडंसं इवन करून घेऊया. आता या पॅनवर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. वरची बाजू जोपर्यंत कोरडी होत नाही तोपर्यंत आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे आणि गॅस कमीच असायला हवा. तर साधारण यामध्ये दोन ते तीन मिनटं जाऊ शकतात. दोन ते तीन मिनिटांनंतर आपण चेक करत आहोत, वरची बाजू पूर्णपणे कोरडी झालेली आहे आणि छान बबल्सही आलेले आहेत, तुम्ही पाहू शकता जाळी छान सुटलेली आहे. आता हलक्या हाताने याला आपण उलटून घेऊया आणि दुसऱ्या बाजूनेही छान सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला याला शेकून घ्यायचं आहे. आता तेल लावायची अजिबात आवश्यकता नाही आहे. हा फक्त अर्धा चमचा तेलामध्ये हा असा मस्त स्पॉन्जी आणि गुबगुबीत आपला nashta तयार झालेला आहे. याचा स्पॉन्ज तुम्ही जवळून पाहू शकता, अगदी केकसारखा गुबगुबीत झालेला आहे, वाटतच नाही की हा रव्यापासून बनवलेला आहे. आता पूर्णपणे थंड झाल्यावर याला आपल्याला कट करायचं आहे. ते पाहू शकता दोन्ही बाजूने मस्त छान लाल लालसर शेकलेला आहे. आता हा nashta तुम्ही असाच खाऊ शकता किंवा मग याचे पीसेस करूनही खाऊ शकता. तर पिझ्झा कटरच्या मदतीने याचे आपल्या आवडीप्रमाणे पीसेस करायचे किंवा मग चाकूच्या मदतीने. त्रिकोणी आकारात पण याचे तुकडे करू शकता किंवा मग चौकोनी आकारातही करू शकता. तर मी याचे चौकोनी तुकडे करणार आहे. हा nashta तो नुसता सुद्धा खायला खूप अप्रतिम लागतो, इडलीपेक्षा सुद्धा भारी आणि सॉसबरोबर सुद्धा तुम्ही खाऊ शकता. टोमॅटो केचप, टोमॅटो सॉस याबरोबर सुद्धा अप्रतिम हा nashta लागतो. तर इथे पाहू शकता मस्त याचे पीसेस करून झालेले आहेत, मस्त छान गुबगुबीत आणि हा जाळीदार nashta आपला खाण्यासाठी अगदी पाच ते सात मिनिटांमध्ये तयार झालेला आहे. तर एकदा माझ्या पद्धतीनं रव्यापासून हा nashta नक्की ट्राय करून बघा, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना नक्कीच आवडेल. घाईच्या वेळेस अगदी झटकीपट होणारा nashta आहे. तर मंडळी, तुम्हाला ही झटपट रव्यापासून बनणारी नाश्त्याची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत.